गेल्या दोन दिवसात एकोणीस जणांनी मैदान सोडल्यामुळे अमरावतीच्या खासदार होण्यासाठी आता सदोतीस उमेदवार रिंगणात उरले आहेत. असे असले तरी खरा सामना हा त्रिकोणीच होणार आहे. भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखडे आणि प्रहारचे दिनेश बूब यांच्यात ही लढत होईल. माघारी सोबतच चिन्ह वाटपही झाल्यामुळे मंगळवारपासून खऱ्या अर्थाने प्रचाराचा धुराळा उडणार आहे. चार एप्रिल ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. त्या दिवसापर्यंत एकूण एकोणसाठ जणांनी नामांकन दाखल केले. मात्र छाननी दरम्यान तीन अर्ज नामंजूर झाल्यामुळे ही संख्या छप्पन वर आली आहे. दुसरीकडे माघारीच्या पहिल्या दिवशी दोन तर सोमवारी सतरा प्रकारे एकूण एकोणीस जणांनी माघार घेतली. परिणामी सदोतीस जण amravati लोकसभेच्या निवडणूक रिंगणात आहे. त्यापैकी तिघांमध्ये लढत असल्यामुळे त्यापैकी कोणी बाजी मारणार हे चार जूनच्या मतमोजणी अंती स्पष्ट होईल. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या मते उरलेल्या सदोतीस उमेदवारांमध्ये राष्ट्रीय पातळीवरील मान्यता प्राप्त पक्षाचे तीन आणि केंद्र तथा राज्य निवडणूक आयोगाकडे आयोगाकडे नोंदणीकृत असलेल्या पक्षाचे दहा उमेदवार आहेत. याशिवाय चोवीस अपक्ष आपले नशीब या निवडणुकीत आजमावणार आहेत. पहाडच्या उमेदवार दिनेश बूब यांना शिट्टी ही निवडणूक चिन्ह मिळालेले आहे. तर amravati लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत सहा महिला उमेदवार एकूण रिंगणात आहेत. चिन्हांचं वाटप करण्यात आले असून सव्वीस एप्रिलला होणाऱ्या मतदानासाठी अठरा लाख अठ्ठावीस हजार नऊशे सत्तर मतदार आहेत. त्यासाठी साही विधानसभा मतदारसंघ मिळून दोन हजार सहाशे बहात्तर मतदान केंद्र आहेत. ADHYAYAN SAMACHAR live amravati.